दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नाथाजी पाटील, जिल्हा सरचिटणीस, भारतीय जनता पार्टी, कोल्हापूर. कोल्हापुरातील DY Patil अभिमत विद्यापीठाचा 12वा दीक्षांत समारंभ शुक्रवार दिनांक 22 मार्च 2024 रोजी माजी राज्यपाल पद्मश्री डॉक्टर DY Patil यांच्या प्रमुख उपस्थितीत कुलपती डॉक्टर संजय डी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होत आहे. KLE Academy of Higher Education and Research अभिमत विद्यापीठ बेळगावीचे कुलगुरू डॉक्टर नितीन गंगणे हे या समारंभासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार असून दीक्षांत भाषण करणार आहेत. यावेळी स्पाइन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर शेखर भोजराज यांना डॉक्टर ऑफ सायन्स DSc, तर क्रीडाई Maharashtra चे माजी अध्यक्ष RA बाळ पाटणकर यांना डॉक्टर ऑफ लेटर्स डिलीट या पदवीने सन्मानित केले जाणार आहे. हॉटेल सयाजी येथील व्हिक्टोरिया सभागृहात सकाळी 11 वाजता दीक्षांत समारंभ होणार असल्याची माहिती कुलगुरू डॉक्टर राकेश कुमार मुदगल यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी कुलसचिव डॉक्टर VV Bhosale, परीक्षा नियंत्रक doctor Abhay Joshi, research director doctor CD Lokhande, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर वैशाली गायकवाड, मेडिसिन विभाग प्रमुख डॉक्टर राजेश ख्यालाप्पा आदी उपस्थित होते. DY Patil अभिमत विद्यापीठाची स्थापना 2005 साली झाली. विद्यापीठाने शैक्षणिक व संशोधन क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली असून यावर्षी नॅक A+ मानांकन प्राप्त केले आहे. विद्यापीठाकडून PhD प्राप्त केलेले बहुसंख्य विद्यार्थी देशविदेशात संशोधन क्षेत्रात कार्यरत आहेत. वैद्यकीय क्षेत्रातील विद्यार्थ्यांनी त्यांच्या क्षेत्रात मोठे नाव कमावले आहे. वैद्यकीय व परिचारिका महाविद्यालयाच्या माध्यमातून कोल्हापूर परिक्षेत्रातील गरीब व गरजू रुग्णांना मोफत सेवा दिली जात आहे. भौतिक उपचार व औषध निर्माणशास्त्र शाखेच्या माध्यमातून आरोग्य सेवेत योगदान देणारे विद्यार्थी घडवले जात आहेत. आंतरशाखीय वैद्यकीय विषयात पदव्युत्तर व संशोधन अभ्यासक्रम व अल्पकालीन पॅरामेडिकल अभ्यासक्रमही सुरू असल्याचे डॉक्टर मुदगल यांनी यावेळी सांगितले. कुलसचिव डॉक्टर VV Bhosale यांनी उपस्थितांचे स्वागत करून पदवीदान कार्यक्रमाची रूपरेषा सांगितली. यावेळी प्रमुख पाहुणे व डॉक्टरेटने सन्मानित करण्यात येणाऱ्या मान्यवरांच्या कार्याची माहिती त्यांनी दिली. दीक्षांत समारंभाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर नितीन गंगणे हे KLE Academy of Higher Education and Research अभिमत विद्यापीठ बेळगावी येथे कार्यरत आहेत. यापूर्वी Mahatma Gandhi Institute of Medical Science MGIMS Sevagram येथे डीन म्हणून काम पाहिले आहे. 180हून पब्लिकेशन्स त्यांच्या नावावर आहेत. कर्करोगावरील संशोधनासाठी त्यांना इंटरनॅशनल ग्रँड फेलोशिप मिळाली आहे. इंडियन काउन्सिल ऑफ मेडिकल रिसर्चच्या नियामक मंडळाचे सदस्य, Maharashtra आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या व्यवस्थापन आणि शैक्षणिक परिषदेचे सदस्य व Maharashtra आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या सिनेटवरही त्यांनी काम केले आहे. 2006 ते 2009 या काळात ते Indian Association of Pathologist and मायक्रोबायोलॉजिस्टच्या Maharashtra चॅप्टरचे अध्यक्ष होते. दीक्षांत समारंभात DSc पदवीने सन्मानित केले जाणारे डॉक्टर भोजराज हे जगविख्यात मणका रोग तज्ज्ञ आहेत. स्पाईन फाउंडेशनचे संस्थापक आणि अध्यक्ष असलेले डॉक्टर भोजराज हे Lilavati hospital, Breach Candy hospital, Guru Nanak hospital येथे कन्सल्टंट स्पाईन सर्जन म्हणून ते कार्यरत आहेत. समाजातील गरीब लोकांना मणका उपचार करता यावेत यासाठी 2019मध्ये स्थापन केलेल्या स्पाईन फाउंडेशनच्या माध्यमातून गडचिरोली, आंबेजोगाई, औरंगाबाद, अकोला, रत्नागिरी, कोल्हापूर या ठिकाणी ते सेवा देत आहेत. आजपर्यंत त्यांनी मणक्याच्या 10,000हून अधिक यशस्वी शस्त्रक्रिया केल्या आहेत. चित्रकला आणि फोटोग्राफी यांचीही त्यांना प्रचंड आवड आहे. स्पाईन सर्जरीसाठीच्या योगदानाबद्दल अनेक राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी डॉक्टर भोजराज यांना सन्मानित करण्यात आले आहे. बाळ पाटणकर यांना डिलीट. RA बाळ पाटणकर हे क्रीडाई Maharashtra आणि कोल्हापूरचे माजी अध्यक्ष असून त्यांनी बांधकाम व्यावसायिकांसाठी बनवलेला कोड ऑफ कंडक्ट आणि सुरू केलेला दालन उपक्रम आजही नावाजले जातात. कोल्हापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून त्यांनी तब्बल 35 वर्षे काम करून क्रिकेटच्या विकासासाठी मोठे योगदान दिले आहे. या माध्यमातून अनेक नामवंत क्रिकेटपटू घडवण्यात तसेच कोल्हापूरचे नाव क्रिकेट विश्वात उंचवण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. नॅशनल असोसिएशन फॉर ब्लाइंड अर्थात नॅबची शाखा कोल्हापुरात सुरू करण्यात त्यांचा पुढाकार होता. या संस्थेचे उपाध्यक्ष म्हणून ते अंधांसाठी कार्यरत आहेत. Maharashtra क्रिकेट असोसिएशनचे सदस्य म्हणूनही त्यांनी काम पाहिले आहे. नागोजीराव पाटणकर हायस्कूलचे अध्यक्ष म्हणून ते शैक्षणिक क्षेत्रातही योगदान देत आहेत. मुलांना स्पर्धा परीक्षा विषय मार्गदर्शन व्हावे यासाठी सुरू करण्यात आलेल्या अरुण नरके फाउंडेशनचे स्थापनेपासून 2019 पर्यंत तब्बल 25 वर्षे अध्यक्षस्थान त्यांनी भूषवले आहे. हॉटेल टुरिस्ट आणि हॉटेल आर्ट्रियाच्या माध्यमातून हॉस्पिटॅलिटी क्षेत्रातही त्यांचे मोठे योगदान आहे. 605 विद्यार्थ्यांना मिळणार पदवी. 12व्या दीक्षांत समारंभात एकूण 605 विद्यार्थ्यांना पदवी व पदव्युत्तर पदवी प्रदान केली जाणार आहे. यावेळी 11 विद्यार्थ्यांना सुवर्ण पदकाने गौरवण्यात येणार आहे. विद्यापीठाचे माजी प्राध्यापक डॉक्टर जहागीरदार, डॉक्टर विनय वाघ आणि डॉक्टर मिलिंद सबनीस यांच्या नावाने पारितोषिके दिली जाणार आहेत. डॉक्टर प्रीती प्रकाश बागवडे या विद्यार्थिनीला संशोधन क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल DY Patil विद्यापीठाकडून सुवर्ण पदक जाहीर करण्यात आल्याची माहिती परीक्षा नियंत्रक अभय जोशी यांनी दिली. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
DY Patil अभिमत विद्यापीठ कोल्हापुर का 12वां दीक्षांत समारोह 22 मार्च सवेरे 11 बजे होटल सयाजी में होना निश्चित हुआ है. इस 12वें दीक्षांत समारोह में 605 विद्यार्थियों को डिग्री से सम्मानित किया जाएगा, जिन्होंने बहुत ही कठिन परिश्रम के बाद ये उपाधि हासिल की है। इसी समारोह में देश के दो महान विभूतियों को मानद उपाधि से सम्मानित किया जाएगा, जिनमें एक डॉक्टर शेखर भोजराज हैं, जो भारत के बहुत बड़े स्पाइन सर्जन हैं, बॉम्बे के रहने वाले हैं और अपना जीवन उन्होंने स्पाइन सर्जरी में लगाया है। दूसरे हमारे कोल्हापुर के निवासी एक समाज सेवी, उद्योगपति और खेल प्रेमी श्री रामचंद्र अजीत सिंह पाटंकर साहिब हैं, उनको भी डीलिट की मानद उपाधि से सम्मानित किया जाएगा। इस समारोह के मुख्य अतिथि माननीय डॉक्टर प्रोफेसर नितिन गंगणे साहिब हैं, जो कुलगुरु हैं केएलई विद्यापीठ बेलगावी के। इससे पूर्व में वो डीन थे Mahatma Gandhi Institute of Medical Sciences, Sevagram, Wardha. ये दीक्षांत समारोह बहुत ही भव्य होने वाला है, जिसके अंदर अभी तक के सूचना के अनुसार 400 बच्चों ने अपना आना सुनिश्चित किया है। अभिभावकों को भी बुलाया गया है। समाज के विभिन्न लोगों का सहभागिता रहेगी और हम ये चाहेंगे कि पत्रकार बंधु, छायाकार बंधु भी इस कार्यक्रम में आएँ और जिससे हम समाज को अपनी जो गतिविधियां हम करते हैं हॉस्पिटल के माध्यम से, अनुसंधान के माध्यम से, वो समाज तक पहुंच के उनका लाभ समाज तक बताया जाए, पहुंचाया जाए। आप सभी को बहुत बहुत शुभकामनाएं, बधाई, अभिनंदन।
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.